नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत इथे चार ते चार ठिपक्यांची सुंदरशी रांगोळी. तर इथे मी ठिपके काढून घेतले आणि आपण आता काढायला सुरू करू. इथे मी स्वस्तिकची रांगोळी काढणार आहे. तर इथे मी असे रेष ओढून घेते, इकडून अशी, इकडे अशी आणि अशी ओढून घ्यायची आहे, इकडे अशी. आणि आता या ठिपक्याला जोडून अशी रेष ओढून घ्यायची आहे. परत या ठिपक्याला जोडून अशी रेष ओढून घ्यायची आहे, इकडे पण. इथे आपण फूल काढून घेऊ. इथे आपण गुलाबी रंग टाकून घेऊ. इथे मध्ये पिवळा रंग टाकून घेऊ. इथे अशी एक रेष ओढून घेऊ आणि आणखी अशा दोन रेषा ओढून घेऊ. इकडे पण आता याला असं गोल करून घेऊ. इकडे पण इकडे पण. इथे आपण आकाशी रंग देऊन घेऊ. इथे आपण गुलाबी रंग भरून घेऊ.
इथे आपण पिवळा ठिपका ठेवून घेऊ, त्याला बोटाने असं गोल करून घेऊ. इथे आपण पांढरे ठिपके ठेवून घेऊ. तर ही आपली अशा प्रकारे रांगोळी पूर्ण झाली आणि आपण आणखीन एक रांगोळी काढणार आहोत. इथे आपण अशा रेषा ओढून घेऊ. इथे आपण असं गोल करून घेऊ या बाजूला. आपण या ठिपक्याला घेऊन अशा प्रकारे जोडून घेऊ. तसेच या ठिपक्याला घेऊन अशा प्रकारे जोडून घेऊ.
पवित्रा खंड आहे का? काय म्हणतो
या ठिपक्याला मध्ये आपण लाल रंग भरून घेऊ. मध्ये आपण पिवळ्या रंगाचा ठिपका ठेवून घेऊ. याला बोटाने असं गोल करून घेऊ. इथे हिरवा रंग भरून घेऊ. इथे आपण पिवळा ठिपका ठेवून घेऊ
नाही, ते जो जोडी ताप वगैरे येते, पण ते माझ्याकडे नाही आहे, दुसरीकडून आणली असेल.
आणि इथे आपण फूल काढून घेऊ.
आता एवढ्यात तर नाही कोण बघितली, जवळपास दोन वर्षापासून ती प्रकरण बनवलीच नाही.
इथे लाल रंग भरून घेऊ.
नाही, काहीतरी तीन मुंडी वगैरे सिरप नेला असेल नाही तर मग.
म्हणजे पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ. इथे आपण फुल काढून घेऊ आणखी अशा प्रकारे. इथे पिवळा रंग देऊ. इथे आपण लाल रंगाचा ठिपका ठेवून त्याला गोल करून घेऊ. इथे लाल रंगाचा ठिपका ठेवून घेऊ.
तर अशा प्रकारे ही आपली चार ते चार ठिपक्यांची रांगोळी पूर्ण झाली. दोन्ही रांगोळ्या अगदी सोप्या आणि दिसायला अतिशय सुंदर आहेत. तुम्ही पण नक्की काढा. देवासमोर, तुळशीसमोर हे ह्या रांगोळ्या.